नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. पथ्रोट येथील मुख्य रस्त्यावर बसस्टँड ते आर्य समाज मंदिर रोडवरील महादेव मंदिर जे आहे त्या महादेव मंदिर समोरील जागेवर वाद मोठ्या प्रमाणात निर्माण झाला होता. नुकतेच महाशिवरात्रीला महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराची बातमी सहारा समाचारने प्रकाशित केली होती आणि त्यानंतर संबंधित जागेवर काल मोठा राडा झालेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामध्ये राहुल कडू व येथील माजी सैनिक छगन जरोले यांच्यामध्ये मोठा मोठा वाद झाला आहे. नेमका काय विषय आहे जाणून घेऊया सहारा समाचारच्या माध्यमातून. बघूया पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पथ्रोट येथील महादेव मंदिर हे नुकतेच महाशिवरात्रीला या मंदिराचे जीर्णोद्धार ही बातमी आपण प्रकाशित केली होती आणि त्यानंतर संबंधित त्या भूखंडावर पथ्रोट येथील माजी सैनिक छगनसिंग जरोले यांनी त्या मंदिरावर म्हणजे त्या जागेवर त्यांनी दावा केला आणि त्यांचा जो संपूर्ण कागदपत्र आहे, त्यांचा जो खरेदी आहे, PR card आहे आणि ग्रामपंचायतीचे टॅक्सेस सुद्धा भरतात आणि नुकतंच त्या जागेच्या त्या मुख्य गेट जो लावलेला आहे महादेव संस्थांचा, हे त्या नेमकं त्यांच्या जागेवर लावला आणि ते कुठंतरी दडपण्याचा प्रकार करण्याचे प्रयत्न झालेले होते. याच्यातून तो वाद निर्माण झाला आणि तिथे राडा झाला. आता नेमकी भूमिका काय आहे आणि नेमकं विषय काय हे जाणून घेण्यासाठी आपण जे त्यांचे मालक आहेत त्या जागेचे छगनसिंग जरोले यांची मुलाखत घेणार आहोत आणि नेमकं विषय काय हे जाणून घेऊ. काय सांगाल भाऊ, तुम्ही जे खरेदी केली होती, केव्हा खरेदी केली आणि विषय कसा आहे तो नेमका आणि काय व्यवहार झालेले होते?
नमस्कार पथरोटवासी बंधू भगिनींनो, मी माजी सैनिक छगन बसंतसिंग जरोले आपल्यासमोर सर्व विषय प्रकट करू इच्छितो. 1992मध्ये त्या खरेद्या झालेल्या आहे. कैलास भगवंतराव पारधी ह्या महादेव मंदिराचे किंवा त्या जागेचे एक मूळ मालक होते. त्यांनी ह्या सर्व विक्रीचे व्यवहार केलेले आहेत आणि त्याच्यातून मीच नाही, बाजूला किशोर पटोकार वगैरे यांनीही त्याच्यातली जागा घेतलेली आहे आणि मी पण ते घेतलेली आहे. परंतु मंदिराविषयी माझी काहीही भावना नाही, कारण मी एक स्वतः हिंदू महादेव
महादेव मंदिर भक्त आहे.
नाही, महादेव एक भक्त आहे आणि माझी इच्छा काय असू शकते आणि माझ्या भावना काय असू शकतात हे एक हिंदू या सनातनी यांनी तुम्ही सर्व समजू शकता. माझं त्याविषयी असा काहीही विषय किंवा मनातून अशाही काही तिरस्कार नाही.
तुम्ही जेव्हा जागा खरेदी केली तर ते महादेव मंदिर सोडून संपूर्ण समोरची जागा त्या म्हणजे जे कैलास पाटील आहेत त्यांनी विकलेली.
हा, कैलास भगवंतराव पारधी यांनीच त्या जागेच्या खरेद्या करून दिलेल्या आहेत आणि त्या विक्री घेतलेल्या आहेत. त्यावेळेस त्यांचे जे राहणं होतं त्या मंदिराच्या जागेतच होतं आणि तिथेच ते सहपरिवार राहत होते आणि त्या मंदिराचा आपलं काहीही
विषय नाही, त्या विरोध नाही.
म्हणजे विरोध नाही. ते आताही तसंच आहे आणि त्यांचे परिवाराचे काही ते तिथं
वास्तव्य करतो ते हां.
वास्तव करीत आहे. आजपर्यंत इतक्या वर्षापासून त्यांना काही नाही.
जागा नेमकी तुम्ही जे खरेदी केली आहे ती किती जागा आहे?
ती माझी 8 गुंठे जागा आहे.
फ्रंटचं आहे का?
हा, मंदिरच्या फ्रंटला रस्त्याला लागून आणि मंदिराच्या मागच्या साईडला.
मंदिराच्या मागच्या.
हो.
या आधी तुम्ही त्या जागेवर काही लोकांनी खरेदी केली होती आणि त्यांचे व्यवहार सुद्धा खरेदी करून आपण सुद्धा एक दुकानापासून.
होय होय होय. मंदिराच्या समोरच्या बाजूला सुखदेवराव भलावी यांनी 1 गुंठा जागा घेतलेली होती आणि मंदिराच्या मागच्या साईडला देऊळकर, हरिश्चंद्र देऊळकर गुरुजी यांनी घेतलेली होती. पण त्याच्यानंतर त्यांच्याजवळून मी ती जागा विकत घेतलेली आहे. तो व्यवहार आता 23मध्ये झालेला आहे.
म्हणजे व्यवहार चालूच आहे. आणि हे संपूर्ण परिस्थिती त्यांच्या पत्नीला म्हणजे जे सध्या कैलासवासी जे आहेत पारधी त्यांच्या पत्नीला माहिती आहे.
हा, व्यवहार त्यांच्या बलके त्यांचा जो मुलगा महेश भगवंतराव पारधी जो होता जिवंत असेपर्यंत त्यालाही सर्व परिस्थिती होते आणि त्यांचे आणि आमचे एवढे संबंध होते की म्हणजे एक लेकराप्रमाणे म्हणा, ते त्यांच्या पारिवारिक हिसाबाने आजपर्यंत आम्ही सहकार्यच करत आलेलो आहोत. त्यांना असा कोणत्याही प्रकारचा विरोध केलेला नाही.
मग आता नेमका विषय काय झाला या जागेचा? काल वाद झाला निर्माण आणि काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
आता ते महाशिवरात्री पहिलेपासूनही तिथं काही ना काही कार्यक्रम बाजूचे म्हणा की सर्व मिळून म्हणा ते काही ना काही महाशिवरात्रीला कार्यक्रम तिथे करत होते. परंतु ह्या महाशिवरात्रीला काहीतरी विचित्र घटना घडलेली आहे. ते नवस म्हणजे त्यांनी पहिले मंदिरचे तिथे काही महाशिवरात्रीचे कार्यक्रम करण्याचं होतं की चला आपण म्हटलं की 2 एक दिवसाचा कार्यक्रम आहे. परंतु हे आपले राहुल कडू साहेब हे यांनी तिथे म्हणजे एक अलगच प्रकार चालू केला.
हां.
लोकांच्या भावना हे करणं की हे मंदिराचं असं करणं, म्हणजे आजपर्यंत असा काही विषय झालाच नाही. परंतु ह्या महाशिवरात्रीच्या वेळेसच तो विषय कसा काय झाला? तरी पण मी त्यावेळेस काहीच त्यांना म्हटलं नाही. कारण म्हटलं चला महादेव हे कार्यक्रम करून राहिलेलं आहे, चांगलं पार पडलं पाहिजे, सर्वांचा त्याच्याशी संबंध असतो, निपटलं. पण त्याच्यानंतर यांनी अधिकही तेथे काही ना काही आपलं उपद्रव चालूच ठेवला. त्यांना मी विरोधी केला तर ते त्यांचं हे म्हणणं आलं की आम्ही वंशज वारस हे ते ते 30 एकर जमीन काय आहे आणि तो विषय त्यांनाच माहीत आहे की ते काय करून राहिले आणि त्यांचं त्याविषयी काय एक त्यांची आपुलकी आहे की जनभावना भडकवण्याचा प्रयत्न आहे की लोकांना त्यापासून गुमराह करण्याचा विषय आहे की हे त्यांचे विचित्र वातावरण त्यांनाच माहीत असू शकते. मला त्याच्याशी त्या मंदिराशी काहीही नाही. आणि मी आजपर्यंत हा तर या वर्षीचा विषय आहे, आज याच वर्षी त्यांना असं काय हे घडलं की ते असे हे करू लागले, काय लोकांच्या भावना भडकून हे जरुरी असं असं. मी एक माजी सैनिक आहे.
या संबंधित जे आपण खरेदी केलेली होती आणि त्या जागेविषयी आपल्या कोर्ट केस झालेली आहे का? कोर्ट केस टाकली आहे का यामध्ये?
नाही, असं काहीच झालेलं नाही आहे.
मग आज ते
म्हणजे दावा कोर्टमध्ये दावा आता केलेला आहे.
आता केला आहे.
हा, म्हणजे हे समजलं की बा हे अशा अशा तऱ्हेचं आपलं जमीन हडपण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते त्यांचे काहीतरी म्हणजे कायद्याच्या विरुद्ध जे म्हणा की काही असताना नसताना त्यांचं त्यांना माहीत काय आहे काय नाही, तर ते करत आहेत.
त्या जागेवर, तुमच्या जागेवर काही दिवस त्यांच्या मुलाने सुद्धा एक खोका टाकला होता आणि त्यांना तुम्ही हे व्यवसाय करू दिला.
हा, त्याला मी मदतच केली. तो एक म्हणजे त्याचं काही नसताना त्यानं म्हटलं, काका मी इथे खोका टाकतो तर माझं काही ना काही हे होतं. म्हटलं ठीक आहे, काय काय तुम्ही ज्यावेळेस काही बांधकाम करसाल किंवा त्यावेळेस मी खाली करून देईन. बलके त्याचं लग्न झालं तेव्हा त्याला ते राहणे म्हणे परिवार पूर्ण मंदिरात राहतो असं आहे, तर मला माझ्या परिवाराविषयी एखादं खोली, तर त्यावेळेसही त्याला तशा तऱ्हेचं हे त्यांच्या पत्नींना किंवा ते मुलगी असेल त्यांनाही ठाऊक असेल आणि त्यांना ठाऊकही आहे असं मला वाटते. त्यांचे संबंध म्हणजे घरोब्यासारखे आतापर्यंत राहिले आणि ते असते तर मला नाही वाटत की हा विषय एवढा चिरगडला असता किंवा झाला असता.
हे होते छगनसिंग जरोले आणि त्या मंदिराची जी जागा होती त्या मंदिराची जागा पूर्वीचे जे त्याचे मूळ मालक होते कैलास पाटील यांनी ती जमीन म्हणजे ती खुली जागा अनेक लोकांना विकली आणि बाजूचा शेत जो जो होता तो सुद्धा किशोर पटोकार यांना विकला आणि ते खरेदी सुद्धा झालेली होती. आणि ज्या जागा होत्या त्या जागेच्या अनेक अनेक त्यांच्या गरजेनुसार त्यांनी विकलेल्या होत्या. यामध्ये देऊळकर आणि भलावी यांना सुद्धा जागा विकली होती आणि त्यांनी सुद्धा ती जागा म्हणजे खरेदीची जागा खरेदी करून दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे शेखरसिंग जरोले यांना विकली आणि जवळपास अशी 8 गुंठे जागा त्या मंदिराची खुली जागा समोरची आणि मागे 3 गुंठे अशी ती जागा नेमकी त्यांच्यापाशी खरेदी आहे. आणि या खरेदीमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की यामध्ये PR card सुद्धा आहे आणि ग्रामपंचायतीचे टॅक्सेशन सुद्धा भरतो आणि त्याची रजिस्टर ऑफिसमध्ये खरेदी सुद्धा झालेली आहे. मात्र हे काय त्यांच्या सर्व परिवार संपूर्ण परिवाराला हे बाब माहीत आहे. मात्र कुठंतरी देवस्थानाच्या नावावर ती जागा हडप करण्याचा प्रकार तिथे जे व्यक्ती आहे, काल जे वादा झाला राडा झालेला आहे, यांनी सांगितलं राहुल कडू हे यांनी कायद्याची हे दाखवून आपल्याला हे बळजबरी करण्याचे प्रयत्न करते आणि याच्यातून ती जागा हडप करण्याचा प्रकार असे छगनसिंग जरोले यांनी आरोप केलेला आहे. मात्र मुख्य महत्वाचा विषय म्हणजे त्या जागेची खरेदी झालेली आहे आणि त्या त्या जागेवर म्हणजे PR card सुद्धा निघालेला आहे आणि ग्रामपंचायत टॅक्सेशन सुद्धा भरलेला आहे. मात्र देवस्थानच्या नावावर, जीर्णोद्धारच्या नावावर तिथं ते समोरची जागा त्यांनी ताब्यात घेण्याचा प्रकार केला आणि याच्यातूनच वाद निर्माण झाला आणि सर्व कागदपत्रासह ते काल परिवार तिथं त्यांना भेटण्यासाठी गेले आणि तिथं वाद निर्माण झाला आणि संपूर्ण प्रकार आता नुकताच कोर्ट कचेरीचा तो विषय त्यांचा लांबणीवर आहे. सत्य घटना आपल्याला जे मूळ मालक आहे याच्या जागेवर जे छगनसिंग जरोले यांनी सहारा समाचारच्या माध्यमातून मांडलेला आहे आणि नेमकं राडा कशाबद्दल झाला आणि विषय नेमकं मंदिराचा काय होता हे सर्व संपूर्ण प्रकार आपण सहारा समाजाच्या माध्यमातून मांडत आहे. सहारा समाजासाठी रुपेश परकुंडे, अमरावती.